मला प्रचंड आनंद होतो की बा तुम्ही सगळे ज्या सगळे जाणकार लोक माझ्या पुढे बसलेला आहात मला बऱ्याचशा कविता घ्यायच्या होत्या सगळं होतं पण मला काय झालं इथं यायच्या आधी मी माझा मित्र आहे इथं श्रीकांत गायकवाड म्हणून त्या श्रीकांतला म्हटलं का रे बा मॉप कसं आहे म्हटलं म्हणे राऊत साहेब खतरनाक आहेत म्हणे मा लोक तुम्ही कोणतीही कविता घ्या म्हणे तुम्ही राजकारणावर घ्या म्हणे समाजकारणावर घ्या तुम्ही मैत्रीवर घ्या म्हणे तुम्ही प्रेमावर घ्या म्हटलं प्रेमावर बी चालते घ्या ते म्हणे प्रेम तर आवडीचा विषय आहे म्हणे सगळ्याच्या ज्या नाही नाही म्हटलं ज्येष्ठ लोक बसलेले असतील म्हटलं तिथं श्रीकांत म्हटलं ते दिसायला ज्येष्ठ आहेत म्हणे फक्त बाकी इंस्टाग्रामवर ऑनलाईन असतात ते बारा तास आता ते मला बघायचंय एका छोट्याशा की एका कवितेच्या चार ओडी घेतो आणि तुमच्यात तो, तो तरुण आहे का हे मी बघतो बरोबर आहे ते श्रीकांत म्हणजे सांगितलं या कवितेला महाराष्ट्रभर जवळजवळ करोडो व्ह्यूज गेल्या या कवितेला प्रेमाची कविता आहे आणि या कवितेची फरमाईश कायम ज्येष्ठ लोक वृद्ध लोकच करतात खोटी गोष्ट सांगत नाही सर तुम्ही सांगितलं ना मला ते मिस्त्री का का या कवितेची फरमाईशच त्यांनी केलेली आहे मला खोटा आहे का हे ही कविता घ्या म्हणून फरमाईशच त्यांची आहे ते स्वतः कवी आहेत आणि प्रेमाचा विषय जेवढा खतरनाक आहे तर तुम्हाला काही नवीन सांगायची गरज नाही कारण तुम्ही सगळे अनुभवी लोक आहात तुमच्या तुमच्या आयुष्यात प्रत्येकाच्या तुम्ही फक्त आता या कवितेपुरतं एका वेगळ्या जगात जाणार आहे ही मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतो प्रेमाचा विषय चालू आहे हा प्रेम म्हणजे कोणतं त्या काळात प्रेम सांगून गेला एक कबीर की पोथी पडपड जगमुळा पंडित भयानक होय ढाई आकर प्रेम का पढेस्व पंडित होय किती चांगलं प्रेम आहे पण आताच्या जमान्यात ते प्रेम राहिलेलं नाही खैरबांड प्रेम झालेलं आहे तरुण मित्रो लक्ष आहे ना तुमचं लग्न झाले का तुमचे नाही का अरे मग अवघड आहे ना हा मुलींचा काळ आलेला आहे लय कठीण आहे माझा एक मित्र आहे रमेश वयाच्या सव्वीसाव्या वर्षी चांगले स्थळं त्याला आले पण त्याचे नखरे एवढे मला सुंदर पाहिजे देखणी पाहिजे अशीच पाहिजे तशीच पाहिजे याच्या तोंडावर चिमणी हागत नाही राहिला लग्नाचा आळू तीस वर्षाचा झाला छप्परही उडून गेलं गाडीत बसलं की मुली बस त्याच्याजवळ मस्त निवान बसतात काय तर बापाच्या वयाचा आहे पण प्रॉब्लेम काय होतो अशी लोक त्याड तरी पोरगी बघायला गेला मग पुरीच्या बापानं पसंत केलं पूरगी बी पसंत करणार पण तेवढ्यात पुरी जी आई आली पोहे घेऊन आणि जसं आलं पाहिलं चक्कर येऊन पडली त्याला किचन मध्ये पाणी टाकलं त्यांद्रावर अरे काय झालं अरे काय झालं अव माय यो तर माया टाईम आले मले पाहायला हलता <laughs> खतरनाक प्रेमा बरं लग्न तुटण्याचं एकमेव कारण नाही शेवटचं सांगतो त्या कवितेकडे यायच्या आधी लग्न तुटण्याचं एकमेव कारण कोणत्याही कारणानं लग्न तुटते लग्न ठरलं त्याच्या आधी एंगेजमेंट झाली मोबाईल देतात घेऊन हॅलो हां हॅलो जेवलीस का हो जेवली तुझे मी जेवले का मी पण जेवले अच्छा हां किती वाजता मी तर दहा वाजता झोपते बघा तुम्ही मला काय अकरा वाजतात अरे बापरे दोन वाजता तू जागी हो हो कशी काय जागी तुम्ही कोण विचारणार मी तुझा नवरा आता कुठं झाला अजून आता लग्न आहेस की तुटलं लग्न आणि सोळा लग्न लग्न <laughs> तुटायले एक मित्र आहे फक्त त्याच्या जिबेला शेंडा नाही म्हणून त्याचं लग्न झालं नाही गणेश शांताराम काळे नाव आहे त्याचं तोतरा बोलतो थोडासा बोबळा पोरगी पाहायला गेलो पोरीचा बाप म्हणे काय नाव आहे पोराचं म्हटलं गणेश शांताराम काळे नाव आहे बरं बोरगा काही शिकलेला बिकलेला आहे का नाही माझ्या आधी हेच बोंबोल झालंय माझं शिक्षेत आहे मी शिक्षेत आ बोबळा आहे बाबा हे तर नको बाबा असं आमच्या पुरीला लग्नच नाही हो लॉकडाऊनच्या नंतर मला म्हटलं आनंद भाऊ तुमच्या ओळखी आहेत एखादं स्थळपाय म्हटलं तू तोतरा बोलतो मध्येच बोलतो तिथं चार चौघात नाही म्हणे मी एक शब्द बोलणार नाही तुम्ही माझं इंट्रोडक्शन करून द्या गेलो पोरगे पोरीचा बाप म्हणे काय नाव आहे पोराचं म्हटलं एक मिनिट गणेशांतराम काळे नाव आहे बरं बरं पोरगं काही शिकलेलं बिकलेलं आहे का नाही म्हटलं हानीन डिएड झालं आहे पोराचं शिक्षक आहे बरं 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 पसन आहे मला पोरग तर ना बाण पोरग आहे म्हणे आम्हाला त्याला काय माहीत आहे तो तर आहे म्हणून पसंत आहे पसंत पसंती झाली मला वाटलं जमलं एक काम आपण समाजसेवेचं केलं पण नाही हो ती नवरी मुलगी आली चहा घेऊन जसं चहा घेऊन आली चहा होता गरम मला दिलां दिला आणि त्यालाही दिला मी आपला हळूहळू घेतला मला सवय पण हे जसं काही दहा दिवस जेलमध्ये होतं आजच सुटलं झुरकन झुरका मारला या ना चहा होता गरम यायला लागला चटका हा म्हटला अरे म्हटलं काय झालं दलमय अरे काय आलं काय म्हणलेलं काही लग्न होणे नाही खंडोबाच्या नावानं चांग भल देवाला सोडायला लागते बाबा मला वाटलं गेलं पण नाही हो आश्चर्य बघा ती नवरी मुलगी पुढे आली पदरतीनं डोक्याच्या वर घेतला म्हणे आजू द्या दलम तर दलम फुतून फुतून पिऊन ताता जमलं म्हटलं बाळा जमलं म्हटलं आता लग्न टेन्शन नाही असा सगळा विषय असतो त्यामुळं लग्न वेळेवर करा एवढी माझी नम्र विनंती आहे ज्या कवितेसाठी मी तुम्हाला सांगितलं ती कविता मी घेणार आहे प्रेमाचा विषय आहे आताचं सगळं या काळातलं प्रेम ते नाही एकाला हाय दुसऱ्याला बाय आणि तिसऱ्या संग पडून जाय पोरीचा मुलाला फोन आला एका अरे स्वप्नील माझं लग्न ठरलं आहे मला विसरून जा स्वप्नील माझं लग्न ठरलंय मला विसरून जा ते म्हंटल बाई मी विसरून जातो पण मी स्वप्नील नाही मा आकाश आहे <laughs> रॉंग नंबर लागला तु बरोबर म्हणे काही हरकत नाही आकाश तू विसरून जा आणि वेळ भेटला तो स्वप्नीलला सांगून दे अशा काळामध्ये आपण वावरतोय बरोबर आहे का कशाला वा चला चेहरा काका कुठं बसलेत हां धन्यवाद पुस्तकं वाचण्याचा एक काळ असतो सगळे तरुण मंडळी त्या काळात पुस्तकंच वाचली पाहिजेत उगच चेहरे वाचत बसू समोर बस नाही समोर बसलेल्या लोकांकडं बघून काहीतरी शिकलं पाहिजे तुम्ही त्यांनी त्यांच्या काळात फक्त पुस्तकंच वाचली असती तर आज ते सगळे लोक कलेक्टर असते हा विषय वेगळा आहे हा विषय आपला नाही आहे चर्चेचा विषय नाही आहे तो मी काय म्हणतो फक्त ऐका पुस्तकं वाचण्याच्या काळात पुस्तकात वाचली पाहिजे चेहरे वाचत बसू कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने वा जमला आता जवाया, बघा आपल्या कार्यक्रमाला गर्दी वाढत चाललेली आहे हा आता तुमचा माझ्यावर विश्वास आहे <laughs> कशाला वाचला चेहरा पुस्तके उभार उभारता बदलणारे तिच्या एका इशाऱ्याने जिंदगानीचे उघडली फाटकी पाने ही पानं फाटकीच असतात कधी पूर्ण होत नाहीत नाही शरद भाऊ <laughs> जवाया जिंद उघडली फाटकी पाने मनाला मारला रफू रफू समजते ना तिच्या एका ऐशाऱ्याने तू ह्या गावावरुंग जवा जवा जाईन मी जरी भुलली सत्तू, तुले चोरून न पाहिन मी काही काही चेहरे फाल खुल्ले मला इथून सगळ्यांचा आनंद चेहऱ्यावरचा दिसतोय प्रत्येकाच्या भूतकाळात मी तुम्हाला घेऊन जाणार आहे तुमचे लग्न झालेले असतील तुम्ही आता वैरुद्ध होत असाल तरीसुद्धा काही काही घटना तुमच्या डोक्यातनं जाणार नाहीत याची मला गॅरंटी आहे तुम्हाला सगळ्यांना मी त्या घटना आठवायला लावू शकतो बरं का कवी मी हाडाच आहे डॉक्टर असतात काही हाडाजी मी कवी हाडाज आहे बाकीच्या कवीसारख्या कवी मी थोडासा तुझ्या गावा वरुण गवा जवा मी जरी भुलिस तू तुले चोरून पाहिन मी तू जो संसार थाटला उभा होईल सोन्याचा फक्त कथा काय आहे लक्षात ठेवा मी आता बोलणार नाही मध्ये परत शेवटचा क्षण आहे ती तिच्या आयुष्यात हा याच्या आयुष्यात आला ना प्रत्येकाच्या आयुष्यात तो क्षण आठवला का सगळ्यांना जे ज्यांना आठवलं ते नशीबवान लोक आहेत ज्यांच्या आयुष्यात असा क्षणच आला नाही ते माझ्यासारखे आहेत क्षण काय असतं तू तुझ्या आयुष्यात सुखी राहा मी माझ्या आयुष्यात न... शपथ आहे माझी रडायचं नाही तो क्षण हसू नका तू जो संसार थाटला उभा होईल सोन्याचा नको डोळ्यात पाहू भरवसाना ही पाण्याचा जशी आलीस येताना जातशीच जाताना ना जशी आलीस येताना जातशीच जाताना कशाला कोवळी मिठी कशाला त्रास ओठांना काही काही चेहरे जे खुलले त्यांना कळलेलं आहे मला काय सांगायचं सगळ्यांनाच हे कळणार नाही प्रत्येकाच्या आयुष्यात हे अमृताचे क्षण आलेले नाहीत ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यात नाही आले ते माझ्यासारखे जशी आलीस येताना जातशीच जाताना कशाला कोवडी मिठी कशाला त्रास ओठाण आठवण आली त्यामुळं साहेबांनी कॉलच लावून घेतला डायरेक्ट <laughs> <आव बसा। laughs> कुणी जर तार छेडले हृदयाचे तार छेडले कुणी जर तार छेडले तुझे गाणे जरी भुलली सतू तुले चोरून पाहिन मी मले जीवला वला, वला जितका, का आता सगळ्यांच्या व्यथा यामध्ये आहेत ना मले जीव जितका झालं का या याच्यात सगळ्या भावना आहेत या कडव्यामध्ये मले जीवलावला जितका तु ह्या नवऱ्या असण्याचा विषय नाही किती सात्विक भावना आहे बा कवीजी माझ्या एवढा निरागस कवी तुम्हाला अख्ख्या ब्रह्मांडात भेटणार लावला वित का तू ह्या नवऱ्या जो घरी दुसऱ्याच्या जाताना मले काढून ठेवजो हे कविता ऐकली बऱ्याच लोकांनी मला फोन केले मला म्हटले दादा आमच्या मित्रांना आम्ही ब्रेकअपमधून बाहेर काढलं म्हणे या कवितेनं अवे म्हटले तिकडे गेलतेस का आले रे मेघामेघाऱ्यांनी मला कधी फोन पोरं फोन करा ही कविता डोक्यात फिरत राहते बरं मला पोरं कधी बारा एक वाजता रात्री फोन करतात आणि दादा हॅलो झोपले का सर अवे म्हटले किती वाजले तू या घड्याळात नाही नाही त्या एका कवितेचं एक कडवं तुम्ही म्हणा मला त्याच्याला आठवण येते अरे म्हटलं मरण मग ही कविता परिवर्तनवादी आहे बरं तुम्ही प्रेम फक्त बघू नका जो घरी दुसऱ्याच्या जाताना मले न ठेवजो आता चेहरा तुझा परका मिठी दुसऱ्याच छातीला काय झालं सर भूतकाळात गेले का तुम्ही एवढं भूतकाळात जाऊ नका झालं गेलं प्रत्येकाच्या आयुष्यातल्या घटना आहेत त्या वाह झालं का आता ओके असंच माझंही तसंच झालंय ओके काही काळजी करायची नाही त्याच्या आयुष्यात सुखी आपण आपल्या आयुष्यात गव्हर्नमेंट नवरा भेटला तो विषय वेगळा आहे तिला आता मले जीव लावला जितका तु ह्या नवऱ्याले जो घरी दुसऱ्याच्या जाताना मले काढून जो आता चेहरा तुझा पर का मिठी दुसऱ्याच छातीला आता चेहरा तुझा पर का मिठी दुसऱ्याच छातीला मला जे काय सांगायचे माझ्या सांगेन मा सांगे रा तिला सांग ना सांग ना सांग ना चमत्कार घडे लका सांगना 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 ना सांग ना चमत्कार घडेल का माझ्या नावाचा ठोका तुझा काळ जात पडेल का आता हे विश्व शब्दांचे तुला कवितेस सवाही मी जरी भुलली सतू तुले चोरू न पाहिन मी गरज पडणार काठी काठी शेवट कवितेच आहे कविता लहानपासून ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकासाठी आहे बरं का मी आधीच म्हटलं होतं राळेगण सिद्धीला अण्णा हजारेंच्या पुढे सुद्धा मी ही कविता सादर केलेलं आहे त्यांना आवडलेली आहे वंस्मोर आहे या कवितेला तिथं बाकीच्या लोकांकडून अण्णांनी मायबाप कवितेला वंस्मोर दिला होता पण याचा अर्थ असा नाही की बा तरुणांसाठी फक्त प्रेम आहे ज्येष्ठांना माहीत आहे खरी प्रेमाची व्याप्ती काय आहे तुम्हाला काय वाटतं पहिल्या रांगेत जी लोकं बसलेली आहेत त्यांच्या आयुष्यात हा भूतकाळ आला नाही गैरसमज आहे तुमचा प्रत्येकाच्या आयुष्य प्रत्येक माणूस याच्यातनं गेलेला असतो त्यामुळे कविते फक्त काय आहे की संदर्भ आपले बदलले नाही आपले काय बदलले आजकालच्या पोरांचे आजकालचे फोर फक्त मोठमोठ्या गप्पा चंद्र तारे काजवे तारे तोडके गा वळापाव खायला पैसे नाही मै दुनिया घागरी उचलत नाही याला घरातली <laughs> मोठमोठे संदर्भ फक्त एवढे खतरनाक खतरनाक संदर्भ असतात फक्त ही रांजा लैला मजनू माझं पहिलं प्रेम म्हणजे कॅटरीना कैफ माझं पहिलं प्रेम म्हणजे आलिया भट आय रे झंडूबा अबे तू हे डोळे बंद असल्यापासून तू यावर एक व्यक्ती प्रेम करते तिचे डोळे बंद झाले तरी तिचं प्रेम तुमच्यावरच तसुवरही कमी होत नाही आपली आई आप लो लो प्रेम असतं तो दादा बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा आखिर वो मिला क्यों नहीं ये सवाल आज तक खटक रहा है एक दिन उसी मंदिर से आवाज आई अबे माँ तो तेरी घर पर है तू यहां कहाँ भटक रहा है महा तो तेरी घर पर आहे तुम्हाला कुणाला वाटत असेल ना ज्येष्ठ लोकांना सुद्धा की आपलं बालपण संपलं ज्या ज्या माणसाच्या घरी त्या माणसाची जी आई जिवंत आहे ना दादा त्या माणसाचं बालपण कधीच संपत नाही तुम्ही फक्त एकदा जा आणि तुमच्या म्हाताऱ्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून दहा मिनटं फक्त झोपा तुम्हाला तुमचं बालपण सगळं परत भेटल्यासारखं वाटेल या माणसाचा बाप ज्या माणसाची जी आई जिवंत आहे ना तो या जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे त्यामुळे आई वडिलांपेक्षा श्रेष्ठ या जगात कुणी नाही फक्त पोरांचे कन्सेप्ट बदलले प्रेमाचे प्रेम काही चुकीचं आहे का चुकी प्रकाश बाबा आमटे समाजसेवकाचा बोरगा त्यांचंही प्रेम झालं दादा कुणाशी मंदाकिनी आमटे नागपूर युनिव्हर्सिटीची ब्युटी क्वीन त्यांचं प्रेम झालं बाबा आमटेंना त्यांनी सांगितलं बाबा आमटे म्हटले बाई हे आमचं समाजसेवेचं काम चालते तुला झेपल का मंदाकीने आमटे म्हटल्या जेव्हा जेव्हा गरज पडेल मी प्रकाशच्या पाठीमागं खंबीरपणे उभी राहील आणि फक्त बोलल्या नाही हो चाळीस दिवस फक्त तांदूळ खाऊन जगलं हे कुटुंब चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण अशा हजारो ग्रंथांचं सार असलेलं आयुष्य जगणारी लोक समाजातली ही आहेत फक्त मंदाकीने आमटे बोलल्या नाहीत आज फक्त बोलणारेच आहेत सगळे तू जेवली नाही तर मी जेवणार नाही आणि हे जेवलेलं असतं घरी असं होतं का ते नाही एका भरलेल्या सभेत प्रकाश बाबा आमटे म्हटले की ज्या ज्या वेळेस मी पडलो मला परत परत उभं राहण्याची उमेद तू दिलीस खरंच सांग मंदा काय पाहिलंश या फाटक्या माणसात मी काय दिलं तुला त्यावेळेस तु मंदाकिनी आमटे म्हटले अरे काय दिलंस म्हणून काय विचारतोस प्रकाश जगण्याचं समाधान दिलंस तू हे जगण्याचं समाधान आम्हाला एकमेकांच्या डोळ्यात जर दिसलं तर ते खऱ्या अर्थानं प्रेम असतं त्या शहाजाननं मुमताजसाठी ताजमहाल बहाल केला सर आणि कामगारांचे हात कापले त्याचं प्रेम खरं होतं का मला माहीत नाही लाही लाही उन, ते हिर राजाचं प्रेम बघायला आपण नव्हतो लैला मजनूचं प्रेम खरं होतं का मला माहीत नाही मी बघितलेलं खरं प्रेम ज्या वेळेस बहात्तर वर्षाचा म्हातारा आणि पासष्ट वर्षाची म्हातारी गावापासनं दोन किलोमीटर लांब असलेल्या फाट्यावर बसची वाट बघत बसलेले असतात उन्हाळ्याचे दिवस जीवाची लाहीलाही करणारं ते ऊन ही सगळी परिस्थिती त्या म्हाताऱ्याच्या लक्षात येते म्हातारा उठतो काठी टेकवत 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 टेक म्हातारीच्या शेजारी जाऊन सूर्याच्या दिशेनं उभा राहतो या म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते म्हाताऱ्याची सावली म्हातारीच्या अंगावर पडते पण या गोष्टीकडं त्या म्हातारीचं गोष्टीकडं त्या म्हातारीचं लक्ष नसतं पण त्या म्हातारीच्या नकळत तिच्या अंगावर सावली धरण्यासाठी ऊन खांद्यावर घेणारा तो म्हातारा मला शहाजांपेक्षा श्रेष्ठ वाटतो आणि खऱ्या प्रेमाची परिभाषा सांगून जातो गरज पडणार काठीची काठी काठीची गरज पडणार काठीची लागता चाहुल साठीची उजळणी करेल आयुष्य तुझ्याही वाटा घाटीची बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी बिचाऱ्या वेदनेलाही सदा बेधुंद भासलो मी शपथ होती नरडण्याची उभा हा जन्म हासलो मी जिथे पिक येईल श्रुंचे जिथे पिक येईला श्रुंचे जिथे पिक येईल श्रुंचे तिथे तुझला पेरी न मी जरी भुलली सतू तुले चोरून पाहिन मी तुझ्या गावा वरुण गवा जवा न मी जरी भुलली सतू तुले चोरून पाहिन मी तुले चोरून पाहिन मी तुले चोरून मी वा वा असं खतरनाक काम असते आपल्या कवितांचं तुमचा भूतकाळ तुम्हाला आठवलं की नाही तुमचा नाही तुमचा आताचाच काळ आहे ज्यांचा भूतकाळ आठवायला पाहिजे त्यांना म्हणतोय मी